सर्व जुन्नरकरांना माझा जय महाराष्ट्र, जय श्रीराम. अ, मी अ, आदित्य श्रीवास, अ, गोटू परदेशी यांचा भाचा. मी जुन्नरला आलो होतो अ, निकाल म्हणजे ज्या दिवशी इलेक्शन होतं, वोटिंग होती त्या दिवशीच. तर तेव्हा आम्ही नाही का म्हणजे आता कोणी कोणताही नेता असला तर तो सगळ्यात पहिले वोटिंग झाल्यावर काय करतो की कॅल्क्युलेशन करतो, आहे का नाही, की आपल्याला कुठून किती मतं पडलेली आणि आपल्याला किती लीड येईल. आम्ही तसं कॅल्क्युलेशन केलं होतं, तर आम्हाला फक्त लीड का आम्ही कॅल्क्युलेशन करताना आम्हाला असं वाटलं होतं की आम्ही फक्त घासून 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 तीस ते चाळीस मतांना येऊ. पण आज आपला जो पठ्ठे आहे, जो गोटू भैया परदेशी आहे, यांच्या कामामुळं, यांच्या नावामुळं आज आपण एकशे एकवीसल्या लीडनं आलोय. हे आपल्या जनतेचा लाड, आपल्या जनतेचा प्यार जो त्यांनी मतदान रूपी आपल्याला दाखवलेले आहे, ते जनतेसाठी मी त्यांना दंडवत प्रणाम करतो. आणि माझी एकच इच्छा आहे की यावेळेस जनतेनं एक प्रभाग आपल्या हातात दिलाय. यावेळेस फक्त जनतेनं आपल्या हातात प्रभाग दिलाय, त्याचा त्या संधीचा सोना सोनं चांदी डायमंड नेकलेस सगळं करू आपण.
पण पुढच्या पंचवर्षीला अख्खा जुन्नर जरी हातात दिला तर अख्ख्या जुन्नरला श्रीकृष्णाच्या पाळण्यावर सजवून ठेवू, लक्षात ठेवा.
रुपालीताई परदेशी यांच्या सत्कारार्थ परदेशपुरातले सगळे मित्रमंडळ हे मोठ्या संख्येने जमले. त्याचबरोबर नगराध्यक्ष सुजाताई काजळे आणि सर्व नगरसेवक यांचा सत्काराचा इथं कार्यक्रम घेतलेला आहे. नुकतीच जुन्नर नगरपालिकेची निवडणूक झाली. वेगवेगळ्या पक्षाकडून सगळे अनेक उमेदवार लढले, काही विजय झाले, काही पराभव झाले, पण शेवटी आता निवडून आलेले नगराध्यक्ष आणि वीस नगरसेवक या सर्वांनी एक दिलाने जुन्नर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आपण सर्वजण एकत्रित पुढे काम करून सर्वसामान्य नागरिकांच्या पर्यंत आपले त्यांची जे काही अडचणी असतील ते सोडवण्याचं काम इथून पुढच्या कालावधीमध्ये केलं पाहिजे. शेवटी इलेक्शन म्हटल्यानंतर हारजीत ही होतच असते. आमचेही उमेदवार स्नेहलताई खोत होत्या, त्यांचाही पराभव जरी झाला असला तरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आमचे सगळे निवडून आलेले नगरसेवक असतील किंबहुना पराभव झालेले आमचे उमेदवार असतील, हे सर्वजण आपल्या सर्वांशी एकत्रितपणे चांगल्या पद्धतीने काम करतील असा आम्ही विश्वास दर्शवतो. या जुन्नर शहरामध्ये अनेक विकास कामाचे कामं अनेक नेत्यांच्या माध्यमातून चालू आहे. इथले पण परदेशपुराच्या मैदानाच्या आणि परिसरामध्ये आपण जवळपास मला फिगर माहीत नाही पण अठ्ठ्याऐंशी लाखाचा विकासाचं काम चालू आहे.
अठ्ठ्याऐंशी लाख अठ्ठ्याऐंशी लाख.
पुढचे आता नगराध्यक्ष सुजाताई तुम्ही असेल आणि तुमचे सर्व सहकारी ही कामं आपल्याला पुढे घेऊन जायचे आणि अजूनही महायुतीचे सरकार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथजी शिंदे, अजितदादा पवार साहेब यांच्या माध्यमातून शहरातले अनेक कामं आपल्याला जी प्र प्रलंबित आहेत ती पुढं घेऊन जायची आहेत. गौरीताई शेटे पण नगराध्यक्षाच्या कॅन्डिडेटसाठी उभे होत्या, त्यांचा जरी पराभव झाला तरी मोठ्या दिलाने मोठ्या मनाने सर्वजण इथं सहभागी आहेत. ही आपल्या जुन्नरची संस्कृती आहे. आणि आता इलेक्शन झाली, झालं गेलं विसरून जाऊन एक दिलाने एक मताने चांगल्या पद्धतीने शहराचा कायापालट आपण सर्वजण मिळून करूयात एवढाच विश्वास दर्शवतो. सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा, येणाऱ्या नवीन वर्षाच्या शुभेच्छा. धन्यवाद.
च्या निमित्तानं सर्व नवनिर्वाचित नगरसेवक, नगराध्यक्ष यांचा सत्कार करण्यात आला. त्याच निमित्त भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक अनिलजी रोकडे यांनी परदेशपुरा गो सेवा संघ या संघाला या सत्कारानिमित्त अकरा हजार रुपयाची देणगी रोख स्वरूपात त्यांनी दिलेली आहे. परदेशपुरा गो सेवा संघ यांचं खूप खूप आभारी आहे आणि असंच आपलं मित्रत्वाचं नातं जपून आपण असंच सहकार्य आणि समाजसेवा करत राहू हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि सर्व नगरसेवक, नगराध्यक्ष यांचं पुन्हा एकदा सहर्ष सहर्ष स्वागत, अभिनंदन करतो आणि थांब.